नमस्कार प्रिय वृषभ राशीच्या भक्तजनांनो, आजचा दिवस सत्तावीस जून दोन हजार पंचवीस एक अत्यंत मंगलमय आध्यात्मिक ऊर्जा निर्माण करणारा दिवस आहे. आज जगन्नाथ स्वामींची भव्य रथयात्रा साजरी केली जात आहे. ही रथयात्रा विशेषतः पुरी, ओडिशा येथे अतिशय भव्यदिव्य स्वरूपात होते. भगवान श्रीकृष्ण, बलभद्र आणि सुभद्रा या तिघांचे तीन रथ सजवले जातात आणि हजारो भाविक त्यांच्या रथाला दोरी लावून ओढतात. असे मानले जाते की या दिवशी भगवान स्वतः लोकांमध्ये येतात, भक्तांच्या जवळ जातात आणि त्यांचे दुःख हरून घेतात. जगन्नाथ म्हणजे संपूर्ण जगाचा स्वामी. त्यांच्या कृपेमुळे आपल्या जीवनात सद्भाव, समृद्धी आणि भक्तीची जागृती होते. वृषभ राशीच्या जातकांसाठी तर हा दिवस विशेष फलदायी ठरतो, कारण तुमच्या राशीचे कारक शुक्र हा सौंदर्य, भक्ती आणि स्थिरतेचा द्योतक आहे आणि या दिवशी तो अत्यंत शुभ संयोगात आहे. आज शुक्रवार असून शुक्र आणि चंद्र या दोघांचा भावनांशी, संपत्तीशी आणि सौख्याशी संबंधित विशेष प्रभाव तुम्हावर राहणार आहे. सकाळपासूनच मनात गूढ आकर्षण, थोडा विचारमग्नपणा आणि आत्मनिरीक्षणाची प्रवृत्ती दिसून येईल. आज तुम्हाला अनेक जुन्या गोष्टींचा विचार होईल, जणू काही आयुष्यात पुन्हा एकदा कोणता मार्ग स्वीकारायचा हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. तुमच्या राशीचा स्थिर स्वभाव असूनही आज ग्रहांचा परिणाम तुमच्यात थोडीशी संवेदनशीलता आणि बदलाकडे झुकणं निर्माण करू शकतो. व्यावसायिक क्षेत्रात आज निर्णय घेण्याआधी काही वेळ विचार करा. भागीदारी संबंधित व्यवहार करताना कोणतीही घाई न करता सर्व बाजू तपासून घ्या. नवीन व्यवहारांपेक्षा आज जुन्या गोष्टींचा आढावा घेणे आणि त्यात आवश्यक बदल करणे अधिक योग्य ठरेल. नोकरीत असणाऱ्यांसाठी आज काहीशी संथ गती असली तरी वरिष्ठांचा विश्वास टिकवणे आणि नवा दृष्टिकोन दाखवणं यावर भर द्या. जर तुमचा व्यवसाय एखाद्या पारंपरिक कुटुंबाशी संबंधित असेल तर आज त्यामध्ये काही नवी दिशा मिळण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात आज विशेष शांती लाभेल. विशेषतः जर तुम्ही गेल्या काही दिवसांपासून घरगुती जबाबदाऱ्यांमध्ये अडकले असाल तर आज थोडा वेळ स्वतःसाठी मिळेल. घरात कोणतेही धार्मिक कार्य असल्यास त्यामध्ये तुम्ही पूर्ण श्रद्धेने सहभागी व्हाल. आजची संध्याकाळ घरात रथयात्रा निमित्त एखादं लघुपूजन किंवा भजन कीर्तन करत घालवली तर ती ऊर्जा घरभर पसरलेली राहील. मोठ्या व्यक्तींच्या पायावर डोकं ठेवलं आणि आशीर्वाद घेतला तर मानसिक स्थैर्य मिळेल. दाम्पत्य जीवनात प्रेम आणि आंतरिक संवाद वाढवण्याची गरज आहे. शुक्र ग्रहाचा प्रभाव आज नात्यांमध्ये गोडवा निर्माण करेल.
जर मागील काही दिवसांपासून वाद वा दुरावा असेल तर आज त्यात सुधारणा होण्याची शक्यता आहे. नवविवाहितांना एकमेकांच्या विचारांची ओळख पटेल, तर दीर्घकाळचे जोडपण आपल्या भावनिक बंधाची नवी व्याख्या शोधतील. प्रेमसंबंध असलेल्या लोकांसाठी आजचा दिवस भावनांची देवाणघेवाण करण्यासाठी उत्तम आहे. मनात जर एखाद्याविषयी भावना असेल तर ती व्यक्त केल्याने सकारात्मक प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने आज पचनसंस्थेवर लक्ष देणे आवश्यक आहे. वृषभ राशीच्या लोकांना गोड, तुपयुक्त पदार्थ आवडतात, पण आज अतिसेवन टाळा. घरगुती शुद्ध अन्न घ्या आणि शक्य असल्यास आज उपवास करा किंवा फळाहार करा. मानसिक शांततेसाठी संध्याकाळी रामरक्षा, श्रीसूक्त किंवा विष्णू सहस्रनामाचा जप केल्यास तणाव कमी होईल. ध्यान किंवा सौम्य भजन ऐकणं मनाला स्थिरता देईल. रात्री झोपताना मोबाईल आणि टीव्हीपासून दूर राहा, त्यामुळे झोप अधिक गाढ लागेल. आजचा दिवस धार्मिकदृष्ट्या अत्यंत शुभ असून भगवान जगन्नाथ स्वामींना मनोभावे नमस्कार करून हरे कृष्ण हरे राम या महामंत्राचा जप करणे फारच शुभ मानले जाते. घरात रथयात्रेचे पूजन करण्यासाठी छोटासा रथ, तीन लहान मूर्ती किंवा चित्रे, फुलं, नैवेद्य आणि पंचामृत अर्पण करा. यामुळे घरात शुभ ऊर्जा निर्माण होते. त्यानंतर गरजू लोकांना प्रसाद किंवा फळं दान करा. शक्य असल्यास मंदिरात जाऊन रथयात्रेचं प्रत्यक्ष दर्शन घ्या किंवा ऑनलाईन दर्शन बघून मनोभावे प्रार्थना करा. असे मानले जाते की रथ ओढणाऱ्याला मोक्ष प्राप्तीचा आशीर्वाद मिळतो. सावधगिरीच्या दृष्टिकोनातून आज कोणताही महत्त्वाचा करार करताना दोन वेळा तपासून घ्या. आत्यंतिक भावनिक निर्णय घेणे टाळा. खर्चाचे नियंत्रण ठेवा, विशेषतः जर तुम्ही सणाच्या वातावरणात अनावश्यक खरेदी करत असाल तर संयम बाळगा. कौटुंबिक मतभेद टाळण्यासाठी आज संवादात सौम्यता ठेवा. भावनांच्या आहारी न जाता तर्कशुद्ध विचार करणे हा वृषभ राशीचा खरा बलस्थान आहे, तो विसरू नका. आजचा दिवस जगन्नाथ स्वामींच्या कृपेमुळे भक्ती, आनंद, शांती आणि सौख्य घेऊन येणारा आहे. वृषभ राशीचे लोक आज जास्त मनापासून आध्यात्मिकतेच्या दिशेने वळू शकतात आणि त्या मार्गावर त्यांना मानसिक समाधान मिळेल.
जीवनात थोडा वेग थांबवून देवाच्या रथासारखा स्थिरपणे पुढे सरसावं, हाच संदेश या दिवशी घ्यावा. आज शुक्रवार असून शुक्र आणि चंद्र या दोघांचा भावनांशी, संपत्तीशी आणि सौख्याशी संबंधित विशेष प्रभाव तुम्हावर राहणार आहे. सकाळपासूनच मनात गूढ आकर्षण, थोडा विचारमग्नपणा आणि आत्मनिरीक्षणाची प्रवृत्ती दिसून येईल. आज तुम्हाला अनेक जुन्या गोष्टींचा विचार होईल, जणू काही आयुष्यात पुन्हा एकदा कोणता मार्ग स्वीकारायचा हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. तुमच्या राशीचा स्थिर स्वभाव असूनही आज ग्रहांचा परिणाम तुमच्यात थोडीशी संवेदनशीलता आणि बदलाकडे झुकणं निर्माण करू शकतो. व्यावसायिक क्षेत्रात आज निर्णय घेण्याआधी काही वेळ विचार करा. भागीदारी संबंधित व्यवहार करताना कोणतीही घाई न करता सर्व बाजू तपासून घ्या. नवीन व्यवहारांपेक्षा आज जुन्या गोष्टींचा आढावा घेणे आणि त्यात आवश्यक बदल करणे अधिक योग्य ठरेल. नोकरीत असणाऱ्यांसाठी आज काहीशी संथ गती असली तरी वरिष्ठांचा विश्वास टिकवणे आणि नवा दृष्टिकोन दाखवणं यावर भर द्या. जर तुमचा व्यवसाय एखाद्या पारंपरिक कुटुंबाशी संबंधित असेल तर आज त्यामध्ये काही नवी दिशा मिळण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात आज विशेष शांती लाभेल. विशेषतः जर तुम्ही गेल्या काही दिवसांपासून घरगुती जबाबदाऱ्यांमध्ये अडकले असाल तर आज थोडा वेळ स्वतःसाठी मिळेल. घरात कोणतेही धार्मिक कार्य असल्यास त्यामध्ये तुम्ही पूर्ण श्रद्धेने सहभागी व्हाल. आजची संध्याकाळ घरात रथयात्रा निमित्त एखादं लघुपूजन किंवा भजन कीर्तन करत घालवली तर ती ऊर्जा घरभर पसरलेली राहील. मोठ्या व्यक्तींच्या पायावर डोकं ठेवलं आणि आशीर्वाद घेतला तर मानसिक स्थैर्य मिळेल. जर तुम्हाला आमचं हे ज्योतिष आधारित दैनिक राशीभविष्य आवडलं असेल आणि तुम्ही दररोज असेच सुसंगत, पारंपरिक आणि सखोल मार्गदर्शन मिळवू इच्छित असाल तर कृपया आमचा चॅनेल सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब आमच्यासाठी एक आशीर्वाद आहे आणि तुमच्यासाठी दररोजचा मार्गदर्शक दीपस्तंभ. उद्याच्या राशीभविष्यासाठी पुन्हा भेटूच. शुभम भवतु. धन्यवाद.